आदेश. सर्वांचे लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कुठे कुठे पाऊस चालू आहे? आमच्याकडं झाला जवळपास खूप दिवसापासून पाऊस चालू आहे. नमस्कार ज्ञानेश्वर भाऊ, नमस्कार तुम्हाला. ते मी काय केलं तर स्क्रीन कास्ट लाईव्ह चालू केली होती, पण ते थोडं ऍडजस्टमेंट जमाना व्यवस्थित, त्याच्यामुळे म्हणलं आता चला फेस लाईव्ह का चालू करू. खूप दिवस झाले, म्हणजे कसं आहे, कंटाळा येतो लाईव्ह चालू घ्यायला, लाईव्ह घ्यायला पण. पण कसं आहे, कॉलवर बोलल्यापेक्षा समजा अशी पण भरपूर जणांशी संवाद साधता येतो, म्हणजे बोलता येतं. काय म्हणतो पाऊस तुमच्याकडं? आमच्याकडं तर खूप पाऊस चालू आहे. झाले आठ दहा दिवसापासून तर सारखा रोज पाऊस चालू आहे, ते बी फुल पाऊस चालू आहे. आता काय पॉईंट काढायचे काम जवळपास बंदच झाले. आता शेती उद्योगाला लागणं आहे पाऊस उघडल्यानंतर. जे जे लाईव्हला आलेले त्यांनी लाईक करा. स्क्रीनला डबल टच करा, म्हणजे लाईक होऊन जातं ऑटोमॅटिक. डबल टच केलं का लाईक होऊन जातं. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सर्वांनी आपला आपला अनुभव शेअर करा, म्हणजे माझ्या बी लक्षात येईल. एकच मिनिट. आमच्याकडे पण खूप पाऊस चालू आहे, म्हणजे झाले आठ दहा दिवसापासून तर एवढा पाऊस चालू आहे, पुसताच होय नाही.
सर्वांनी डबल टच करा स्क्रीनला. भरपूर जण नवीन जॉईन झालेले आहे आणि ज्यांनी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब करेल नाही त्यांनी पण काय करा माहिती आहे का, चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे कसं आहे, आपले मागच्या वर्षीचा पूर्ण रिझल्ट. आदेश भाऊ, आदेश आदेश. भरपूर जण आता सध्याला जे लाईव्हला जॉईन झालेले आहे त्यांनी सर्वांनी लाईक करा, डबल टच करा स्क्रीनला, म्हणजे लाईक मिळून जाईल लाईव्हला. आणि आपला रिझल्ट कसा राहिला या वर्षीचा, त्यांनी जस त्यांनी प्रत्येकाने आपला आपला म्हणजे स दोन हजार पंचवीसमध्ये पॉईंट त्याबद्दल थोडी कसे कसे दिले आहे, सक्सेस किती रेट भेटला त्याच्याबद्दल द्या, तुमच्याबद्दल पण माहिती द्या. आणि ज्यांनी ज्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी काय करा माहिती आहे का, सर्वांनी सबस्क्राईब करा. झाले आठ दिवसापासून तर एवढा पाऊस चालू आहे का पुसताच होय नाही. जे नवीन आलेले त्यांनी काय करा, चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रेग्युलर आपले व्हिडिओ बघायला मिळत राहतील. आता तर कसं आहे, सीझन संपल्यामुळं आता तर काही नवीन व्हिडिओ पडणार नाही शक्यतो, पण तरी पण आपण प्रयत्न खूप करणार आहे की पानकळ्यामध्ये सुद्धा पाणी शोधण्याचं काम नाही करायचं, पण मग शिकण्यासाठी तर आपण आपलं काम करू शकतो ना. शिकण्यासाठी आपण आपल्या शेतामध्ये अलक निरंजन आदेश आदेश. चला म्हणलं थोडा लाईव्ह घेऊ, कारण आपल्याला सीझनमध्ये तर वेळ भेटलाच नाही लाईव्ह घेण्यासाठी. ज्यावेळेस आपलं बोर पॉईंट चेक करायचे काम चालू होतं त्यावेळेस तर लाईव्ह घ्यायला वेळच मिळाला नाही. म्हणलं चला आज थोडा वेळ का होईना, एक दहा पंधरा वीस मिनटं, कारण कसं आहे लाईव्ह घेतल्यामुळं आपले सबस्क्रायबर कोण कोणी सबस्क्राईब केलं आहे ते माहिती होतं आणि नवीन लोकांपर्यंत पण आपले चॅनल जातं. झाले का जेवण तुमचे? आता ज्येष्ठ जेवण झालं, म्हणलं चला एक दहा पंधरा वीस मिनटात होईना घेऊ लाईव्ह. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. डबल टच केलं का स्क्रीनला, मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच केल्यावर ऑटोमॅटिक लाईक भेट मिळून जातं. दोन हजार पंचवीसमध्ये कोणी कोणी किती किती पॉईंट दिले आणि किती सक्सेस झाले, सक्सेस रेट कसा मिळाला. नमस्कार, राम राम.
स्क्रीनला डबल टच करा, म्हणजे काय होईल, लाईक होऊन जाईल लाईव्हला. म्हणजे कसं आहे, लाईकचा फायदा एकच होतो की लाईक केल्यामुळं काय होतं, नवीन नवीन मंडळीपर्यंत आपलं चॅनल जातं. नमस्कार, राम राम सर्वांना, राम राम. नाही, कसं आहे बरं का, आता सीझन संपलं, आता कोणी बोलवणार नाही पाणी शोधण्यासाठी, आपल्याला पॉईंट देण्यासाठी. पण तरी पण मला तरी वाटतं पुढच्या वर्षाच्या तयारीसाठी ह्या वर्षी म्हणजे पावसाळा हिवाळा एवढे आपल्याकडे सहा सात महिने बाकी आहे. या सहा सात महिने आपण जसा वेळ भेटेल समजा, तर आपण ज्या पद्धतीनं पाणी चेक करतो त्या पद्धतीनं प्रॅक्टिस चालू ठेवली ना, तर आता या पाणीकाळ्यामध्ये आता ड्राय लाईन तर राहणार नाही, जवळपास पूर्ण पाण्याच्या लाईन राहतील. मग त्याच्यामुळे ह्या दिवसातला अनुभव आपल्याला हाच पुढचं पुढे म्हणजे उन्हाळ्यामध्ये कामं येऊ शकतो, मला तरी असं वाटतं. त्याच्यामुळं कंटिन्यू आपण एकदा फोटो सर मी तुम्हाला एकदा मी फोटो टाकला होता. आदेश आदेश अशोक भाऊ आदेश. आश गायके भाऊ तुमचा कस काय चालतो पॉइंट? आपण दिला होता तो पॉइंट जो घेतला होता वरच्या साईडला, बाजलच्या वरच्या साईडला, विहिरीच्या जवळ जो पॉइंट घेतला होता तो तो कसा चालला आपला? जवळपास पॉइंट होऊन मला असं वाटतं तीन चार महिने, तीन महिने झाले मला वाटतं, दोन तीन महिने झाले मला वाटतं. आपण मार्चमध्ये पॉईंट घेतला होता आपला, आहे ना? तर कसा चालतो तो त्याच्याबद्दल सांगा थोडं आपल्या जे ऑडियन्स आहे, म्हणजे जे सबस्क्रायबर आहे त्यांना सांगा का हे अशोक गायके भाऊ आहे, म्हणजे सुलतानाबाद गंगापूर तालुक्यामधून आहे. तर यांच्याकडे मी सुरुवातीला म्हणजे मार्चमध्ये यांच्याकडे पॉईंट द्यायला गेलो होतो. यांनी मॅपवरती पण पॉईंट दिला होता मी, पण त्यांना थोडी खात्री वाटत नव्हती मॅपवरती, त्याच्यामुळे त्यांनी मला स्वतः त्यांच्याकडे स्वतः आले होते आणि गेले होते. <coughs> पाच सक्सेस झाले आणि दोन फेल झाले, म्हणजे जवळपास तुमचा सत्तर टक्के सत्तर ऐंशी टक्के सक्सेस रेट चांगला मिळालेला आहे तुमचं समजा. हे अशोक भाऊ आहे बघा गायके, यांना आपण मार्च एप्रिलमध्ये, मार्च एप्रिल नाही म्हणता येणार समजा, फेब्रुवारी मार्चमध्ये मला वाटतं, मार्चमध्येच दिला वाटतं वाटतं पॉईंट पॉईंट मला असं वाटतं यांना. तर दोन लाईनचा क्रॉस होता, पण पहिली लाईन त्यांची मला वाटतं ड्राय गेली होती, पण शेवट त्यांनी हार नाही मानली. तर सा जवळपास सव्वा चारशेच्या आसपास बोरवेल घेतला होता, तर त्यांना मला वाटतं तीनशे नव्वद फुटावरती लागलं होतं पाणी वाटतं, तीनशे नव्वद फुटावरच लागलं होतं ना आपल्याला दुसरी सेकंड लाईन.
आपला पुढच्या वर्षासाठी हाच प्रयत्न राहील की बोर फेल जाणार नाही याचीच काळजी आपण घेणार आहे. त्याच्यासाठी मला तरी वाटतं जेवढे नवीन पाणी शोधक आहे किंवा जुने पाणी शोधक आहे त्यांनी म्हणजे पानकळ्यात आणि हिवाळ्यात ट्रायल घ्यायला पाहिजे, म्हणजे प्रॅक्टिस करायला पाहिजे, मला तरी असं वाटतं. त्याच्यामुळं जेवढं मला योग्य वाटतं तेवढं मी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो आणि नवीन जणाकडनं पण काहीतरी शिकायला मिळतं. तर ज्याचे ज्याचे चॅनल आहे त्यांनी ज्यांनी ज्यांनी चॅनल चालू केलेले आहे यूट्यूबवरती, म्हणजे चॅनल म्हणजे पाणी शोधल्याचे व्हिडिओ वगैरे टाकते, तर त्यांनी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये जवळपास माझा मोबाईल नंबर दिलेला आहे. तर मला तुमच्या चॅनलची लिंक पाठवत राहा, म्हणजे माझ्या पण लक्षात येईल तुम्ही कोणत्या पद्धतीने पाणी चेक करता, कशाने चेक करता, कशाने चेक करायला पाहिजे. सर्वां सर्वांना म्हणजे कसं आहे, आपल्याकडनं प्रत्येकाला शिकायला मिळालं पाहिजे अशा उद्देशाने जर आपण काम केलं तर सर्वांना सर्वांपासून फायदा होईल. तर स्क्रीनला डबल टच करा, म्हणजे काय होईल, म्हणजे लाईक होईल. म्हणजे डबल टच जर केलं ना स्क्रीनला, जी मोबाईलची स्क्रीन आहे तिला डबल टच करायचं, म्हणजे ते काय होतं, लाईक होतं बघा. कितीचा पंप टाकला अशोक भाऊ तुम्ही? मोटार कितीचे टाकली त्याच्यामध्ये? आमरस खायला, आमरस खायला तर आपलं ते हे का तुमच्या परिसरातले काय त्यांचं नाव, संजय भाऊ, ते सुद्धा म्हणे लय वेळेस मला आमरस खायला आहे, पण मला आता आमरस खायचा वेळ नाही राहिलेला. आता पाऊस झाला ना, सात आठ दिवसापासून पाऊस चालू आहे. आता शेती मशागत करायचे काम चालू होतील, त्याच्यामुळे आता बाहेर फिरायला वेळच नाही. तुमच्याकडे येऊ बघा पुढच्या वेळेस, ज्यावेळेस पाणी शोधायचं काम चालू असलं ना त्या भागात जर आलो तिकडे समजा याच्याकडे लासूरकडे, तर नक्की भेट देऊ तुम्हाला. त्या दिवशी लग्नाला आलो होतो बघा मी लासूर जवळ, पण मग तुम्हाला काही कॉल वगैरे केला नाही, कारण कसं आहे माणसाची घाई गडबड असती, त्याच्यामुळे काही कॉल वगैरे नाही केला. संजय भाऊ त्यांनी केलता कॉल, भेटले होते मला ते. तीन एच पीचा भारी आहे, तीन एच पी भरपूर झाला, तीन एच पी चालतो म्हणजे. तीन इंचचा पंप टाकला असेल तुम्ही? नाही हो, कापूस कशाचा लावला, नुसतं व्हिडिओ पुरतं चालतं. कापूस नाही लावला मी, फक्त नांगराट काढून टाकलेली आज. रोटावेटर म्हणा किंवा रोटावेटर तर चालणार नाही आता जास्त पाऊस झाल्यामुळे, पण मोगडा वगैरे हाणून आपण एवढ्या लवकर लावित नाही. सात जून ला लागेपर्यंत पाऊस कपाशी लावित नाही आपण, कारण जर एवढ्या लवकर जर कपाशी लावली तर पुढच्या म्हणजे कापूस लवकर फुटल, पानकाळ्यामध्येच कैऱ्या सडतात. त्या गोष्टीचा अनुभव आहे आपल्याला, का कैऱ्या सडतात लवकर कापूस लावल्यावर. आत्ताशी आज पंचवीस मे, सात जूनच्या नंतर चांगला पानकाळा होतो. तुम्ही लावल्या का कपाशी? आम्ही नाही लावल्या कपाशी, आम्ही बॅग पण नाही आणले आम्ही.
ते आमच्या दाजीने बॅग आणल्या त्या दिवशी, त्यामुळं ते घरच्या मंडळीने क्या व्हिडिओ काढला, त्यांना बऱ्याच जणांना वाटायला लागलं की यांनी कपाशीच लावली काय, कोण कपाशी बिपाशी नाही लावली. तीन एच पीचा पंप चालतो म्हणजे भरपूर मस्त आहे. नाही हो, कापूस टाकताना कुठं व्हिडिओ लागला, फक्त बॅगा आणल्या होत्या आमच्या दाजीने वजरचे, त्यांनी बॅगा आणल्या तिथं सद्गुरू कृपावाल्याकडे बॅगा घेतल्या त्याने कपाशीच्या ना, तर त्याने ते आमच्याकडे आले होते, त्यांनी घरी आणल्या होत्या आमच्याकडे, तर म्हणून ते व्हिडिओ काढला होता. का कापूस लावताना कुठे व्हिडिओ काढले? कापूस लावताना नाही, ते आमचे चुलते ना, त्यांनी काय केलं, मागच्या वर्षी तुरी लावल्या होत्या आणि त्या तुरीच्या वावरात नांगऱ्या डोगर काढून रोटावेटर हाणून ट्रॅक्टरनी रेगा पाडून ठेवल्या. आपण जे म्हणतो ना फुल्ल्या, फुल्ल्या नाही म्हणतो रेगा म्हणतो आपण त्याला, तसे ते फक्त पाडून ठेवल्या. त्या दिवशी आम्ही ग गाईंसाठी गवत आणण्यासाठी गेलतो ना, तर तिथं व्हिडिओ बनवला होता तिने. बी आम्ही तर बियाणे पण नाही आणले अजून, आता आणू बियाणे, काय आमच्या शेजारीच दुकान आहे त्याच्यामुळे आता बियाणे पण नाही आणले, आता जाऊ आणून ठेवू, कारण आणून ठेवावं लागते, कारण ऐन वेळेवर बॅगा भेटत नाही ना, आणावं लागते आता. चला आजचा पुरतं बास झालं, चौदा मिनटं झाले. आता काय करू आपण इथून पुढे रोज एका संध्याकाळच्या वेळेस आठ साडेआठ वाजता रोज एका अर्धा अर्धा घंटा लाईव्ह घ्या जाऊ. मला वाटलं कापूस लावला आणि तुम्ही, नाही हो कापूस नाही लावला आम्ही अजून, कापाशीच बॅगच नाही आणल्या, कारण ते दाजीने बॅगा आणल्या होत्या ना कापाशीच्या, ते घरी आले ते आमच्याकडं, तर म्हणून ते आपलं त्या दिवशी व्हिडिओ बनवला तिने कापाशीच्या बॅगा ह्या आणल्या म्हणून. आणि शेतामध्ये गाईंना गवत आणण्यासाठी गेलो होतो, आमच्या चुलत्याने काय केलं होतं तिथं म्हणजे रेगा वगैरे पाडून ठेवल्या ना, तर तसा बनवला होता. आता कसं आहे, व्हिडिओ चॅनलवरती व्हिडिओ टाकायचा म्हणून काहीतरी बनवायचा म्हणून बनवायचा, असं असतंच थोडंफार. गुड नाईट, करतो मी लाईव्ह बंद का उद्यापासून एक म्हणजे संध्याकाळच्या वेळेस अर्धा अर्धा घंटा लाईव्ह घ्या जाऊ आपण, थोडी चर्चा करत जाऊ, कारण चर्चा केल्याने एकूण आराकडनं एकूण आराला शिकायला मिळतं. या उद्देशाने आपण आता इथून पुढे रोज संध्याकाळी साडेआठ वाजता जेवण वगैरे झालं का एक अर्धा अर्धा घंटा. छोटे पानाडी, छोटे पानाडी आहे ना बघा ना. <laughs> त्यांना आमच्या बिगर करमत नाही, मोबाईल शिवाय करमत नाही त्यांना, कारण ते जेव्हा पण आम्ही मोबाईल घेऊन बसलो का ते जवळच बसेल असतात. हे काय मोबाईलचे त्याच्यामुळे बसेलच आहे. लय येडं आहे, येडं येडं लागल्यासारखं ते छोटे पानाडी ते नव्हते का आपली इथं त्या दिवशी गाडी घेऊन मला नेण्यासाठी.
ते.
हा हा मग ती म्हणते छोटे पानाडी कुठे आहे, इथेच आहे म्हणा.
हा. एकच.
तुम्ही मला बरं का, मी तुम्हाला आता दोन वेळेस म्हणलो, तिसऱ्या वेळेस म्हणणार नाही मी तुम्हाला. एक व्हिडिओ बनवून मला शंभर टक्के पाठवा. कारण कसं आहे, शेतकऱ्याने दिलेली मुलाखत ही शेतकऱ्यापर्यंत जर पोहोचली ना. अहो सगळे या आता घरी <laughs> येऊ येऊ एखाद्या वेळेस नक्की. ज्यावेळेस पाथर्डीला आलो ना मी मोठा देवी दर्शनाला तिकडे कधी, तर शंभर टक्के येऊ तुमच्याकडे. पण मला एक सांगा तुम्ही, मी तुम्हाला दोन वेळेस एक व्हिडिओ पाठवायला सांगितला, माझ्यासाठी एक पाच मिनटं वेळ काढून माझ्याबद्दल थोडी माहिती द्या, तुमच्या गावाबद्दल माहिती द्या, तुमचा एरिया कसा आहे त्याच्याबद्दल माहिती द्या. तुम्ही माझ्याकडनं, हो, कारण तुम्ही माझ्याकडनं घेण्या अगोदर किती पॉईंट घेतले होते आणि मी किती पॉईंट दिले, किती सक्सेस रेट मिळाला माझ्याकडनं, याच्याबद्दल थोडी माहिती द्या फक्त. म्हणजे कसं आहे, तोच व्हिडिओ मला चॅनलवर टाकता येईल. चॅनलवर टाकला म्हणजे कसं होतं, पब्लिकचा म्हणजे विश्वास बसतो की काम जे करतो आपण तर ते काम आपल्या स्वतःने तोंडाने सांगितल्यापेक्षा एखाद्या शेतकऱ्याने एखाद्या शेतकऱ्याला त्याची बद्दल माहिती दिली तर ते शेतकऱ्याला थोडा विश्वास बसतो. याच्यासाठी फक्त व्हिडिओ पाहिजे मला. चालेल, जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल ना तर होतोय पण तर लवकर पाठवा, म्हणजे कसं आहे. हो चालेल चालेल, पंप टाकल्यानंतर पाठवा, म्हणजे मग खूप चांगलं होईल. कारण कसं आहे, पंप टाकल्यानंतर व्हिडिओ पाठवला तर एकदम योग्य राहील. तीन वीकचा पंप टाका त्याच्यामध्ये तुम्ही. तीन पंधरा नका टाकू, कारण तुम्ही तीनशे पावणे चार तीनशे मला वाटतं दोनशे दोनशे पावणे तीनशे हा तीन तीन पंधराचा टाकला तरी चालेल. तुम्ही पंप तीन पंधराचा पंप टाका त्याच्यामध्ये. तुम्ही पावणे तीनशे घेतलेला घेतलेला आहे ना, तर तीनशे फुटाची कॅपॅसिटी असते बघा त्याची तीन पंधराचा टाकल्यानंतर. हो, दोन्ही पॉईंट दीड आणि दोन इंच चालू आहे. आता पाणी वाढेल त्याला. त्याच्यानंतर आहे ना, तुम्हाला सांगतो, आता जसा पाऊस झाला ना तर पाणी तुमचा तीन एच पीचा पंप फुल चालेल, दोन्ही पण प पंप. मला वाटतं पहिल्या ब पहिल्या पॉईंटपेक्षा मला वाटतं दुसरा पॉईंट चांगलं पाणी निघलं वाटतं बाहेर ती ड्रिलिंगच्या टायमाला आहे ना. चांगलं काम झालं तुमच्यासाठी. आता घेतलेला खूप छान आहे. हो, कारण त्या दिवशी ते ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ पाठवला ना मला, सेकंड टाईमचा जे व्हिडिओ पाठवला नंतरचा, त्याच्यात लक्षात आलं की त्याला म्हणजे भरपूर पाणी लागलेलं आहे म्हणून.
तुमचं टेन्शन गेलं आता, तुम्हाला पुढच्या वर्षी मे पर्यंत टेन्शन नाही आता. म्हणजे हा ह्या वर्षीचा म्हणजे पावसाळा आणि हिवाळा त्याने एवढे दोन ऋतू गेले, म्हणजे आठ महिने गेले का पुढच्या वर्षी तुम्हाला उन्हाळ्यामध्ये तुमचा मे पर्यंत दोन्ही बोरवेलला काहीच अडचण येणार नाही. चालेल चालेल, पुढच्या वर्षी दोन घ्यायचे, नवीन शेतामध्ये घ्यायचे का? ठीक आहे ठीक आहे, चालेल. कारण मला ह्या वर्षीचा म्हणजे खूप आनंद वाटला की तुमच्याकडे दोन वेळेस आलो आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने पण मला म्हणजे कसं. हो चालेल चालेल, आता मी पण बंद करतोय, कारण आता इथून पुढे रोज अर्धा तास संध्याकाळच्या वेळेस थोडं गप्पा मारण्यासाठी, सर्वांच्या सर्वांसोबत गप्पा मारण्यासाठी रोज आता नवीन नवीन म्हणजे दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस मिनटं रोज आपण लाईव्ह घेत जाऊ. म्हणजे थोडं कसं आहे, एकूण संपर्कात पण राहू. हो येऊ येऊ. आता कसं आहे, आता तर येणं शक्य होणार नाही आहे, म्हणजे पानकाळा आणि हिवाळा तर आपल्या मागे शेतकऱ्या शेतकऱ्या पैसे म्हणजे खूप काम असतात. तर पुढच्या वर्षी दिवाळीनंतर म्हणा किंवा जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये समजा कसं आहे म्हणजे उन्हाळा आपले पानकाळ्यातले कामं वगैरे संपले का, तर पुढच्या वर्षी आम्ही काय करू, मोठा देवीला म्हणून येऊ, मग येऊ तुमच्याकडे, कारण मोठा देवीपासून तुमचं जवळच आहे ना. चालेल, गुड नाईट सर्वांना, करतो मी लाईव्ह बंद. भाऊ तुम्ही दिलेले दिलेला पॉईंट तेव्हा स्ट्रॉंग होता आणि आता लूज वाटत आहे. नाही तसं नाही भाऊ, कारण कसं आहे उलट आता पाऊस पडल्यानंतर तो आणखी स्ट्रॉंग होईल उलट माझ्या हिशोबाने. असं होणारच नाही, कारण आता कसं आहे आता शेवटची स्टेप आहे, त्याच्यामुळं थोडा कमी झाला असेल, पण मग याच्यानंतर वाढेल तो शंभर टक्के. गुड नाईट सर्वांना, करतो मी लाईव्ह बंद मग. हा भेटत जाऊ आपण असंच लाईव्हवरती, थोडं गप्पा करत राहतो अधूनमधून. सम चालन.
लाईव्हवर.
मग इथंच व्हायच माझ्या लाईनवर.